मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्यांनी भरला आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. ज्यांनी अर्ज भरलाय पण अर्ज चुकलेला आहे यांच्यासाठी आता Edit option आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर नारी शक्ती ॲपमध्ये कसं एडिट करायचं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अर्ज करण्यास मुदतवाढ दिलेली आहे. पात्र महिलांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज दाखल करता येणार आहे. याच्यामध्ये लागणारी कागदपत्र हे खालीलप्रमाणे आहेत. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी नारी शक्ती ॲप तुम्हाला ओपन करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ॲप ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. तो पेज तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी दिसेल, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान. तर या ठिकाणी खालच्या साईडला केलेला अर्ज किंवा यापूर्वी केलेला अर्ज याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे आधी अर्ज केलेला संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवेल. आता त्याच्यामध्ये Edit option कुठं आहे ते आपण पाहूया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता यापूर्वी केलेला अर्ज. जर तुम्ही यापूर्वी अर्ज केला आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडून न बँक डिटेल्स किंवा आधार कार्ड किंवा रेशन कार्ड काही चूक वगैरे झाली असल्यास तुम्हाला या ठिकाणी आता एडिट करता येणार आहे. ही एक राज्यातील महिलांसाठी दिलासादायक अपडेट आहे. तर याच्यापैकी जो तुमचा असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी वरच्या साईडला एडिटचं ऑप्शन आलेलं आहे. एडिटचं ऑप्शनवरती पाहू शकता तुम्ही S M S verification done, म्हणजे तुम्ही एस एम एस आला आहे आणि एस एम एसच्या मार्फत तुम्ही डन केलेला आहे. आता एडिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एकदाच एडिट करता येणार आहे. त्यामुळे आवश्यक माहिती, आवश्यक अपलोड कागदपत्र करून तुम्हाला पुन्हा नंतर एडिटवरती क्लिक करून पूर्ण माहिती भरून तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि टाकल्यानंतर हा फॉर्म तुमचा सक्सेसफुली सबमिट होऊन जाईल. याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एडिट करता येणार नाही, एक वेळेसच एडिट करता येणार आहे. त्यामुळे काळजीपूर्वक तुम्ही एडिट करून राहिलेली कागदपत्र, बँक क्रमांक, आधार क्रमांक किंवा नाव या ठिकाणी दुरुस्त करू शकता. तर अशा प्रकारे महिलांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.